नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंजली. आपण जर नवीन असाल तर आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा, तसेच शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. अनुदान अपडेट. राज्यमंत्री आशिष जयस्वाल साहेब यांच्याशी चर्चा. आज दिवसभरात दोन विनाअनुदानित शिक्षकांच्या दुर्दैवी मृत्यूच्या बातम्यांमुळे माझं मन हे लावून गेले आहे. राज्यातील शिक्षकांवर एक प्रकारे दुःखाचा डोंगर पसरलेला आहे. काही शिक्षकांचा तसेच अनिल परदेशी जळगाव यांचा मला फोन आला की काही शिक्षक बांधव राज्य अर्थमंत्री माननीय श्री आशिष जयस्वाल साहेब, ज्यांनी अर्थसंकल्पाचे बजेट विधान परिषदेमध्ये मांडले आहे, यांच्याकडे गेले होते. वाढीव तरतुदीबाबत त्यांना माहिती दिली आहे. पाठपुरावा करणाऱ्या आमदारांशी मी बोलून मार्ग काढतो असे त्यांनी आपल्या भेट घेणाऱ्या शिक्षक बांधवांना सांगितले. त्यानुसार मी आत्ताच माननीय श्री आशिष जयस्वाल राज्य अर्थमंत्री महोदयांशी फोनवरून चर्चा केली. टप्पा वाढसाठी लागणारा निधी आपण वेतनासाठी उपलब्ध करून दिलेल्या सव्वीस हजार कोटीच्या जादा तरतुदीतून आपण कशा पद्धतीमध्ये देऊ शकतो हे त्यांना पटवून सांगितले. त्यानुसार मी लगेच सर्व बाबी तपासून घेतो आणि सोमवारी भेटून आपण चर्चा करू व विधिमंडळामध्ये विषय कसा आणता येईल ते ठरवू असे त्यांनी सांगितले. राज्यातील शिक्षकांची सध्याची परिस्थिती, आंदोलनाची परिस्थिती संपूर्ण माहिती त्यांना दिली. परिस्थिती ऐकून त्यांना सुद्धा वाईट वाटले. मित्रांनो, सध्याच्या घडीला आपण फार तणावामध्ये आहात हे मला माहिती आहे, पण कुणीही चुकीचा निर्णय घेऊ नका. मी लढतोय आणि सर्व आमदारांना घेऊन लढणार आहे. फक्त आपल्या शिक्षक बांधवांची सकारात्मक साथ मला पाहिजे. मला विश्वास आहे येत्या आठवड्यात काहीतरी मार्ग काढण्यासाठी आम्ही यशस्वी होऊ. त्यासाठी मी जीवाचं रान करणार आहे. कृपया नकारात्मक विचार कोणीही ग्रुपवर मांडू नका ही विनंती. त्यामुळे माझ्यासारख्या प्रामाणिकपणे काम करणाऱ्या आमदारांना खूप नैराश्य येते, कृपया काळजी घ्यावी. आपला आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी सविस्तर माहिती दिली आहे. आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. आपले मनापासून धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.